नमस्कार. मनाचे श्लोकाविषयी मला जे काय वाटतं ते मी तुमच्यासमोर अगदी बिनधास्तपणे मांडत असते. त्याच मालिकेतला आजचा shlok पंचवीसावा. नेहमीप्रमाणे आधी आपण shlok बघूया. मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता Ram जोडेल कैचा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. वीट येणं म्हणजे नकोसं वाटणं. तर हे म्हणा, तू माझ्या सांगण्याचा कंटाळा येऊ देऊ नकोस. म्हणजे मी सांगतोय तसं वागला नाहीस तर तुला Ram काही भेटणार नाही पुढे. आयुष्यात सुख मिळालं तरी त्याच्यावर तू जाऊ नकोस, पुढे हे सगळं जाणार आहे हे लक्षात ठेव. ह्याच्यामध्ये मला असं वाटतं कुठेतरी Ramdas स्वामींमधली आई बोलते असं वाटतंय मला, की माया ममता प्रेमाने आई जसं आपल्याला सांगत असते, किती वेळा सांगते, अरे हे कर, हे करू नकोस, हे खा, हे असं करू नकोस, अरे ह्याच्यात लक्ष दे, त्याच्यात लक्ष दे. त्या त्या वयामध्ये कदाचित आपल्याला त्याचा ऐकायचा खूप कंटाळा येतो, पण ते ऐकायला पाहिजे, कारण त्याच्यातच आपलं हित असतं. तसं ramdasswami सांगतायत की अरे तुला वाटत असेल मी पुन्हा पुन्हा सांगतोय, पुन्हा पुन्हा सांगतोय, पण त्याचा तू काही वीट आणू नकोस. म्हणजे का हे सारखं सारखं सांगतायत असं करत, असं तू काही मानू नकोस. आता माहिती आहे, आपण आजूबाजूला जरी अशी नजर टाकली किंवा अशा कधी जुन्या गप्पा निघाल्या मित्रांच्या म्हणा, नातेवाईकांच्या म्हणा, तेव्हा त्याच्यातलं कोणीतरी एक असतं जे असं म्हणतं बघा की तेव्हा आई सांगत होती, वडील सांगत होते किंवा कोणीतरी सांगत होतं आणि तेव्हा मी ते ऐकलं नाही आणि त्याचा आज मला पस्तावा होतोय किंवा त्याच्यामुळे आज माझी अशी अवस्था आहे. मी जर त्यावेळेला ते ऐकलं असतं तर कदाचित आज चित्र वेगळं असतं. कदाचित हे आपल्याही कुठल्या तरी बाबतीत लागू असेलच की की तेव्हा कोणीतरी आपल्याला सांगत होतं आणि आपण ते सिरियसली घेतलं नाही. तसं ramdasswami आपल्याला सांगतात की अरे कंटाळून नको रे जाऊस, मी हे सारखं सारखं तेच सांगतोय म्हणून तुला, तर तू कंटाळू नकोस, हे ऐक. कारण तू जर आत्ता रामनाम घेतलंस तर आणि तर तू पुढे तरणार आहेस.
काय आता सुखाचे दिवस आहेत, तुला काहीतरी दिसतंय आयुष्यामध्ये, ह्याचा आनंद मिळालाय, त्याचा मिळालाय, हे स्वप्न पूर्ण झालंय, ही इच्छा पूर्ण झाली आहे, सगळं मस्त छान चाललंय असं तुला वाटत असेल, पण तू बेसावध राहू नकोस. तर तू रामाचा आश्रय घेच, कारण हे जे वरवर दिसणारं सुख आहे ना, हे क्षणभंगूर आहे, त्याचा पुढे काहीही उपयोग नाही आहे. आणि म्हणून तू सावध राहा. कायम बघा, आपल्या मनाला सावध कोण करतं, तर आपली जी तर्क बुद्धी असते ती आपल्याला सांगते की अरे बघ हा, असं काहीतरी. कशावरून ती सांगते, तर ते आपल्याला मागे जे काही अनुभव आलेले असतात आणि त्या अनुभवांचे जे काही साठवण त्या मेंदूमध्ये असते त्याच्यानुसार तो आपल्याला सांगतो हे करणं योग्य आणि हे करणं योग्य नाही. त्यामुळे माणूस काय होतो की सुखाचे दिवस आहे, सगळं व्यवस्थित चाललंय, मग कशाला ते रामनाम घ्यायचं, कशाला हे सगळं करायचं, सावध राहायचं, असा माणसाचा ग्रह होण्याची शक्यता आहे. म्हणून त्यांनी आपल्याला वेळीच सावध केले की अरे हे सुख काही येणार नाही आहे तुझ्याबरोबर, कळलं, ते निघून जाणार आहे. कारण आयुष्यामध्ये सुखानंतर दुःख, दुःखानंतर सुख हे सातत्याने चालूच आहे. त्यामुळे तू वेळीच ह्याच्यामध्ये सावध हो आणि त्या सुखामध्ये वाहवत जाऊ नकोस. आणि हे बघ, पुन्हा पुन्हा एकदा मला ते इतकं गोड वाटतं ना, ramdasswami इतकं छान सांगतात की वीट नको रे वाटून घेऊस, म्हणजे कंटाळू नकोस. म्हणजे आता एखाद्या मुलाला आपण अभ्यास करायला बसवलं आणि त्याला कंटाळा आला तर आपण मध्येच म्हणतो बघ रे आई ओरडते, लक्ष आहे की नाही तुझं. तसं कुठेतरी ramdas स्वामींनी परत एकदा आपल्याला टोचणी केली असं मला वाटतं की बघ मी सारखं सारखं पुन्हा पुन्हा तुला तेच सांगतो, तुला कंटाळ येईल, पण तो कंटाळ येऊन मी जे सांगतोय त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नकोस, असं त्यांना सांगायचं आहे. त्यामुळे मनाच्या श्लोकांमधून ते जे काही मनाशी संवाद साधायला आपल्याला सांगतात त्याच्यामध्ये अक्षरशः प्रेम, जिव्हाळा, माया आणि तेवढंच व्यावहारिक शहाणपण पण असतं. आणि म्हणून मनाचे श्लोक हे वेगळ्या उंची.